काय वाटलंय?
गुडघे दुखायचे चालताना, असे गुडघे दुखायचे ना. थोडस वाटतं सुकू आल्यासारखं, पण मोकळं वाटतंय.
काय होतंय त्रास? मोकळं वाटतंय ना?
हा. खाली चढ उतर केला ना, मग थोडस चढायला जीवावर जायचं, पण उतरायला भरभर उतरलं.
पहिलं?
हा, पहिलं म्हणजे चालताच येत नव्हतं.
चालताच येत नव्हतं.
हा, पटपट चालता, गादीवरून सुद्धा खाली पाय केला ना, चमकन चमकायची गुडघे.
कमरेला काय वाटलं आता?
कमरेला बरं वाटतं.
कमरेला
जास्त गुडघेच दुखायचे माझे.
गुडघे तेवढे दुखायचे, कंबर तितकं दुखत होतं. कमरेच्या मणक्यात नसा दाबल्या होत्या तुमच्या आणि गुडघ्यांच्या गाद्यांचा प्रॉब्लेम आला. किती टक्के आराम वाटतंय?
आता 50% तरी आराम.
50%च्या पुढं. मग औषधं बरे आहे का हे बरं?
हे चांगलं वाटतं. औषध गोळ्या किती खाल्ल्या, किती किती गोळ्या खाऊन राहिली, भरपूर गोळ्या खाल्ल्या.
भरपूर गोळ्या खाल्ल्या.
2-3 3-3 हजाराच्या घरात पडलेले आहेत गोळ्या.
बिना औषधी उपचार बरे कधी.
हा, बिगर औषधी उपचार हे चांगलं.
छान. आता सांगितलेले व्यायाम करा. कुठून आलते तुम्ही?
देवळ्या.
देवळ्यावरून. तुम्हाला कुठून माहिती भेटली?
आमचे दोन पेशंट आले होते ना तिथले, त्यांचे कंबर दुखत होतं. तो म्हणे मला बारे द्यायला उभं राहिलं का खाली बसावं असं वाटत होतं, पण आता काहीच नाही म्हणे, पण गुडघ्यांसाठी आणखी परत येणार आहे.
बरोबर. आणि हा पाय मी असं दाबलं तर कुठं दुखतो?
गुडघा दुखतो. मुंदनमध्ये तिथं तुमच्या हाताजवळ.